शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अकोला शहरातील गांधी चौक येथे बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अत्याचारांच्या निषेधार्थ पुतळा जाळून आंदोलन करण्यात आले. बांगलादेशात कट्टरपंथीयांकडून हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारांच्या तसेच मंदिराच्या विध्वंसाच्या घटनांच्या विरोधात हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या निषेध आंदोलनाच्या माध्यमातून बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजाला सुरक्षा प्रदान करण्याची मागणी करण्यात आली. आज सात ऑगस्ट रोजी करण्यात आलेल्या या आंदोलनात अकोला पश्चिम पूर्व शहर महिला आघाडी, युवासेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते सहभागी झाले होते. गांधी चौकात पुतळा जाळून त्यांनी आपला रोष व्यक्त केला. शिवसेना ठाकरे गटाच्या या आंदोलनामुळे बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अत्याचारांची दखल घेण्याची गरज अधोरेखित झाली आहे. आंदोलनकर्त्यांनी बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक समाजाला सुरक्षा प्रदान करण्याचे आवाहन केले आहे.
मागणी मागणी एकच आहे की बंगाल अ, अ, बांगलादेशमध्ये जे अत्याचार चालू आहे, जे हिंदू लोक, जे हिंदू धर्माचे जे ते लोक राहतात ते त्यांच्यावर जे अन्याय चालू आहे, घरात घुसून ते त्यांच्यावर अत्याचार करत आहेत, मंदिर तोडफोड करत आहेत, जे इन्सानी त्यांच्यात इन्सानियत पूर्ण तिथे मेलेली आहे, त्याच्या विरोधात आम्ही जे कट्टरपंथी लोक आहेत, ज्यांनी हे कर्म केलेलं आहे, ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे, त्यांचा आम्ही आज इथे पुतळा लावलेला आहे. आमची एक विनंती आहे मोदीजींना, कारण की देशाचे पंतप्रधान ते आहेत, त्यांनी याची दखल घेऊन, कारण की आम्ही तीन दिवसापासून आम्ही एकच ऐकत आहोत की मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू तुम्ही ठेवा, फक्त जे हिंदू लोक आहेत ज्यांच्यावर जे अत्याचार चालू आहे कुठेतरी ते अत्याचार थांबला पाहिजे, त्यावर कोणता निर्णय या आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांनी घ्यायला घ्यायला पाहिजे. कारण की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जेव्हा बांगलादेशमध्ये असाच एक प्रकार घडला होता, तेव्हा इंदिरा गांधी इथले तिथे इंटरफेअर करून पाकिस्तान दोन भाग केलं होतं. तसं आज मला असं वाटतंय की तिथे असं वातावरण इथं खराब झालेलं आहे की आपले जे प-, पंतप्रधान मोदीजी आहेत त्यांनी तिथे दखल करून जे, जे ज्या लोकांवर अन्याय होत आहे, हिंदू लोकांवर अन्याय होत आहे, त्याचा काही कुठेतरी त्यांनी निवारा करणं केलं, केलं पाहिजे.